तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी आहे. भारतीय सिनेमासृष्टी गाजवणारे दोन दिग्गज नेते लवकरच एका मोठ्या पडद्यावर एकत्र बघायला मिळणार आहेत. हे दोन कलाकार मंडळी नेमके कोण आहेत ही आतली बातमी अद्याप बाहेर फुटलेली नाहीये. त्यामुळे आज आपण इथे एकत्र जमलेलो आहोत हीच बातमी बाहेर फोडण्यासाठी. तुम्हाला वाटलं असेल नेहमीप्रमाणे मी आज देखील बातमी का सांगतेय, न्यूज का सांगतेय, त्याचं कारण आणि त्याचं निमित्त मात्र एकच आहे, ते म्हणजे आपण सगळेजण इथे आतली बातमी फुटली या सिनेमाच्या टीझर लॉन्च सोहळ्याला आलेलो आहोत. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या प्लीज, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मोहन सरांसाठी, रोहिणी हट्टंगडी मॅम यांच्यासाठी, सिद्धार्थ सरांसाठी, विजय निकम सरांसाठी. प्लीज एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. प्रीतम कांगणे देखील आलेली आहे. My God, you looking very beautiful. Also we have Ananda Karekar, the comedian, and Choti Trisha.
खूप दिवस इच्छा होती की प्रोफेशनल किलर हायर करावा, पण प्रत्यक्षात भीती वाटायला लागली. पण या सिनेमात संधी मिळाली त्यामुळे लगेच घेतली मी, कारण मला मुळातच या सिनेमात किलर हायर करायची गोष्टच इतकी आवडलेली आहे. आता बघालच तुम्ही.
बरं, रिअल लाईफ मध्ये तुम्हाला किलर हायर करायचा होता?
इच्छा होती.
कोण, नाव,
किलरचं नाव
कोणासाठी?
आतली बातमी फुटायची आता.
नमस्कार. आतली बातमी फुटली खूप इंटरेस्टिंग फिल्म आहे. जसं विशाल सर म्हणाले की एक गोष्ट खूप मस्त आहे, आजची गोष्ट आहे. आणि सर म्हटल्याप्रमाणे तो एक ना ड्रामा सस्पेन्स ह्युमर आहे, तो out and out comedy film नाहीये. तर त्यात एक छान काहीतरी गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केलाय. आणि म्हणजे मी प्रीतम कारनेचे आभार मानेन, तर या सिनेमात मी असावा म्हणून विशाल सर, अमन सर यांनी जेवढी मेहनत केली याच्यापेक्षा तिप्पट मेहनत तिने केली आहे. एक चांगली फिल्म आहे सिद्धू, तू प्लीज विशाल सरांना भेट, रोल खूप चांगला आहे. मी शूट करत होतो 3.5चं लोणावळ्याला, तर ते विशाल सरांना भेट, गोष्ट मस्त आहे आणि मला वाटतं की तू ते करावीस. सो thank you Pritam, एक चांगली भूमिका माझ्या वाट्याला या निमित्ताने आली, कारण गोष्ट कमाल आहे. आमचे जैनिश सर आणि विशाल सर यांचं विशेष कौतुक आहे, कारण त्यांच्या या गोष्टीवर खूप प्रेम आहे. म्हणजे ज्या पद्धतीने नरेशन देतो ना आपण, त्या नरेशनमध्ये त्यांना अख्खी फिल्म दिसत होती की आम्हाला हे करायचंय, आम्हाला या गोष्टी करायच्या आहेत. त्यामुळे त्या दोघांमुळे आणि विशाल सर हा खूप मातब्बर माणूस आहे, तो शांत असला, कमी बोलले असले तरी नॉलेज प्रचंड आहे. आणि त्यांच्यासाठी वेगळा हॅट्स ऑफ आहे, कारण ही फिल्म ज्या दिव्यातून बनलेली आहे ती रोलर कोस्टर राईड आहे त्या माणसासाठी, प्रोफेशनल, इमोशनल. पण शो मस्ट गो ऑन सारखं त्या माणसाने आम्हाला बॅकिंग केलं, सगळ्यांना बॅकिंग केलं आणि प्रोड्युसर म्हणून, डिरेक्टर म्हणून, रायटर म्हणून आणि आमचा मित्र म्हणून तो ठाम उभा राहिला. एकदा विशाल सरांसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे सर. आणि हा सिनेमा करण्यामागे माझं महत्वाचं कारण होतं ते म्हणजे एक तर प्रीतमने मला या सिनेमात संधी दिली किंवा माझं नाव सुचवलं, ती या सिनेमात काम करत होतीच. पण हे दोन महत्वाची कारण आहेत या सिनेमात येण्यासाठी, कारण लहानपणापासून ज्यांची कामं पाहतोय, ज्यांच्या कामांबद्दल वाहवा बघतोय, रोहिणी मॅम आणि MohanAagashe सर, त्यांच्या बरोबरीने स्क्रीन शेअर करायला मिळणं ही माझ्यासारख्या सर्वसामान्य नटाची खूप मोठी इच्छा होती. आणि एकांकिका स्पर्धा करत असताना किंवा सिनेमा करत असताना ही संधी मिळेल का आपल्याला? पण मराठी सिनेमा, मराठी थिएटर एवढं स्ट्रॉंग आहे की मला खरंच हा माझा मुवमेंट आहे जिथे मी वन ऑन वन मोहन सरांबरोबर बोलतोय, जिथे one on one Rohini ma'am बरोबर बोलतोय, आणि ते किती ईज आहे, त्यांचा अनुभव इतक्या वर्षाचा किती, म्हणजे खूप खूप सांगत होते ते. म्हणजे मी किती हे केलं तरी सर दोन वाक्य बोलायचे आणि तिकडे तरी शांत व्हायचं. तर ह्या सगळ्या गोष्टी या सिनेमाच्या निमित्ताने पाहायला मिळाल्यात. आणि हे दोन्ही मातब्बर कलाकार तुम्हाला सरप्राईज करणार होते या फिल्ममध्ये, कारण ही गोष्ट मस्त आहे. आणि या सिनेमाचा भाग करून घेतल्याबद्दल मी विशाल सर, अमन सर, संपूर्ण टीमला आतली बातमी फुटलीच्या thanks बोलतो. आणि ही जी माझी ऑनस्क्रीन मैत्रीण आहे ही कमाल आहे.
ह्या मुलीने जे काम केलंय, म्हणजे मला माहित नाही, पण माझ्या या सगळ्या सिनेमाच्या कारकिर्दीत एक तर गाडी पाहिजे किंवा लहान मुलं पाहिजे, त्याच्यावर माझं कनेक्शन खूप छान होतं. या सिनेमात गाडी आहे आणि लहान मुलगी आहे, त्यामुळे खूप इंटरेस्टिंग ते कॅरेक्टर आहे, त्याबद्दल thank you. आणि आता आज टीजर आहे, त्यामुळे जास्तीत जास्त तेवढंच सांगू शकतो, तेवढे तिथं बाकी तुम्ही बघालच. आणि ज्या गाण्याबद्दल बोललात ते परत विशाल सर आणि ऐकण्यात सर, सिद्धू सर, एक काहीतरी आलंय डोक्यात, मग ऐकवलं, सुनिये सुनिये कैसा लगता है, बोलो सर ये तो मैं गाएगा. आणि ऐकण्यात सर thank you, माझ्यासारखा आवाज तुम्ही जो काय पिचिंग करून वगैरे व्यवस्थित दाखवलाय. एक रॅप आहे आणि तो इंटरेस्टिंग रॅप आहे. आणि जसं म्हटल्याप्रमाणे विशाल सरांनी, ही एक कमर्शियल फिल्म आहे, तुमचं मनोरंजन सर्वतोपरी व्हावं म्हणून त्या गोष्टी आहेत. ड्रामा आहे, ऍक्शन आहे, इमोशन आहे, सगळं आहे, पण एक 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 तुमचं मनोरंजन व्हावं, तुम्ही 2-2.5 तास येऊन तो छान फील घ्यावा, ह्या पद्धतीने ते गाणं आलेलं आणि ते मला गायची संधी मिळाली. त्यामुळे माझ्या सिंगिंग करिअर मध्ये पण एक गाणं ऍड झालंय आणि ते गाणं गायला मला अग्नि सर thank you. आणि आपले विनायक ना, आपले चैतन्य सर, चैतन्य आमचे रायटर आहेत, गीतकार आहेत, जे जोरदार टाळ्या होते, कारण रायटर हे खूप महत्वाचे आहेत सिनेमासाठी, गाण्यांसाठी. सो thank you. आणि टीजर बघायला मी खूप उत्सुक आहे, तर thank you thank you thank you.
आणि नक्कीच, आणि या सिनेमाच्या माध्यमातून तू सिंगिंग मध्ये डेब्यू करतोयस हे देखील बोलायला काही हरकत नाहीये.
नाही, मी अगोदर गायलंय, हा, तमाशा राजामध्ये गायलंय.
ओके, ग्रेट. पण आम्हाला एकदा हे मोशन पोस्टरचं गाणं थोडंसं रॅप स्टार्टिंग जे आहे ते
हा, आतली बातमी फुटली बातमी फुटली नाटली फुटली बातमी फुटली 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 रे, आतली बातमी फुटली फुटली आतली बातमी फुटली रे. पाठ करून सांगतो.
खतरनाक.
Thank you.
Thank you so much.
आज Teaser आहे त्यामुळे खूप काही सांगता येणार नाही, पण तरी सुद्धा ज्या दिवशी मी या सिनेमाची स्टोरी ऐकली त्या दिवशी मी त्यांना सांगितलं, म्हटलं माझा रोल कितीही छोटा असो मोठा असो, पण मला या फिल्ममध्ये सहभागी व्हायचंय. इतकी छान स्टोरी आहे, इतकं छान ट्रीटमेंट आहे या फिल्ममध्ये आणि ती कशी करणार आहे याची मला सुरुवातीला उत्सुकता होती की हे सगळं इतकं छान वाटतंय पण ते कसं करणार आहेत, आणि ते करून दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे पहिलाच सीन आहे तो थोडासा असा धक्का देणारा आहे फिल्मचा, तो तुम्ही नंतर पाहालच. पण तरी सुद्धा तिथून जी माझ्या उत्सुकतेची सुरुवात झाली ती शेवटपर्यंत तशीच राहिली होती. सो मी म्हटलं छोटा असो रोल किंवा मोठा असो, मी या फिल्ममध्ये सहभागी होणार. तसं पाहायला गेलं तर मोहनजी माझ्यापेक्षा 4-5 वर्षांनी सिनियर आहेत. मी जेव्हा कॉलेजमध्ये होते तेव्हा ते मेडिकलला होते, मेडिकल कॉलेजमध्ये होते आणि तरीही सिनियर होते म्हणजे. आणि तेव्हापासून मी त्यांची कामं पाहतच आलेली आहे. आम्ही दोघंजणही पुण्याचेच आहोत, त्यामुळे एकमेकांना सुरुवातीपासूनच ओळखत होतो आणि कामं एकमेकांची पाहत होतो. एक मध्यंतरी म्हणजे एक 10 वर्षापूर्वी एक छोटासा शॉर्ट फिल्म करायची, फिल्म इन्स्टिट्यूटची एक शॉर्ट फिल्म करायची संधी आली, तेव्हा आम्ही ते काम केलं होतं. त्यामुळे तसं केमिस्ट्री म्हणाल तर सुरुवात लहानपणापासूनच होती.
Wow, great.
लहानपणा हिचे वडील आणि आम्ही नाटक, मी ही जेव्हा लहान होती तेव्हा अनंतराव ओक हे नाटकाचे अतिशय, म्हणजे त्याला काय म्हणतात, नाटक हे वेड असलेले होतं, त्यामुळे ती लहानपणापासून काम करते.
हो, बालकलाकार म्हणून त्यांनी हे केलं होतं, बरोबर.
आणि त्यामुळे आणि ST कॉलेजमध्ये, त्यामुळे आम्ही एकमेकांना काम फीचर फिल्ममध्ये पहिल्यांदा करत असतो तरी एकमेकांच्या कामाबद्दल उत्सुकता आणि बघणं इतकं की त्यामुळे वेगळं काहीतरी नवीन कोणाबरोबर तरी करतो असं वाटलं नाही. आपल्या नेहमीच्याच माणसाबरोबर काम करतो असतो.
काय मला ना माझ्या एकंदर सिनेमाविषयी काही बोलायचं नाही असा सल्ला दिलेला आहे.
अगदी थोडक्यात सांगा.
अगदी थोडक्यात म्हणजे मुद्दा असा, मी तुम्हाला सुरुवातीची गोष्ट सांगतो. मला जेव्हा यांनी बोलवलं आणि मला वाटतं जैनेशजींनी त्याचं वाचन केलं संपूर्ण स्क्रिप्टचं. आम्ही जनरली आम्ही सगळेच जवळजवळ कलाकार पहिल्यांदा काय बघतो की ही प्रोड्युसर्स आहेत ते काही मिळवू पाहतात का देऊ पाहतात ऑडियन्सला. इथं पहिल्या अर्ध्या तासात आमच्या लक्षात आलं की प्रत्येक पंचला किंवा प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींना ते वाचताना तेच इतके एक्साइट होत होते की याच्यातनं ऑडियन्स किती खुश होणार आहे. आता हा अप्रोच जर एखाद्या प्रोड्युसरचा, डिरेक्टरचा आणि लेखकांचा असेल तर आम्हाला फार सुरक्षित वाटतं अशा ठिकाणी जाऊन. मग मला त्यांनी माझं कॅरेक्टर सांगितलं. माझा एकच बारीकसर एक इच्छा असते, आतापर्यंत करतोय त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं आहे का, वेगळं आहे का, आणि ते वेगळं म्हणजे एवढं वेगळं होतं की बापरे. हा, तर त्यामुळे मला ती स्टोरी आवडली आणि मांडणी आवडली, यांचा अप्रोच आवडला सगळ्यांचा. जनरली एखादा लेखक लिहिताना मी लिहिलेलं बदलायचं नाही बरं का, असा इगो बाळगून इथं चार चार लेखकांनी लिहिलं. त्यांचा हेतू एकच होता की आवडलं पाहिजे, कोणी कुणाचा इगो वगैरे काहीच नाही. तर हा अप्रोचच मला आवडला आहे. मग मला कळलं की हे दोन माणसं आहेत. तर मी यांना म्हटलं कसं शक्य आहे, ते हो तरी म्हणतील का, ते असं का, ते त्यांना मी आधीच डिस्करेज केलं होतं, सॉरी. तर ते म्हणाले आम्ही विचारून बघू ना, नाही म्हणतील फक्त, आणखी काय, तर बघा बुवा झालं तर मजाच आहे. आणि मग लकीली सर हो म्हणाले, मॅडमही हो म्हणाल्या, सिद्धूही हो म्हणाला. मग काय आमच्यासाठी कसं, आम्ही लोणच्यासारखे असतो कॅरेक्टर आर्टिस्ट, छोटे छोटे, आम्ही लोणच्याचं काम करू, मुख्य पदार्थ हजर होते, सुरुवात झाली. Thank you. Role बद्दल यापेक्षा जास्त नको विचारू.
पण तसंही यापेक्षा मध्ये तुम्ही काहीच सांगितलं नाही रोल बद्दल. ओके, ठीक आहे, चालेल, ठीक आहे, thank you.
काय काय एक युवा नेता वगैरे आहे.
हा,
आता हे किती क्लिशे वाटतं, काय आहे का त्याच्यामध्ये? तो युवा नेता आहे, चाळीत राहतो आणि चाळीवर त्याचं खूप प्रेम आहे.
Okay, thank you sir. सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम अनुभव खरंच खूप ग्रेट होता. जसं म्हणजे विशाल सरांसोबत मी अगोदर हिंदी फिल्म केली होती, 36 फार्म हाऊस या. सो त्या फिल्म दरम्यान आमची भेट झाली होती आणि तिथूनच छान ओळख झाली त्या संपूर्ण टीम सोबत. आणि विशालजी मला नेहमी म्हणायचे की प्रीतमजी, मुझे मराठी में कुछ करना है, मुझे मराठी में कुछ करना है, मैं मराठी ऑडियंस को कुछ देना चाहता हूँ, मैं बॉम्बे में रहता हूँ. तर असं म्हणत म्हणत आमची भेट होत गेली आणि त्याच्यातून हा सिनेमा सुरुवात झाली या सिनेमाची असं म्हणायला हरकत नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही 2-3 स्क्रिप्ट शॉर्टलिस्ट केल्या आणि ही स्क्रिप्ट आम्हाला सगळ्यात जास्त आवडली. आणि अर्थातच सिनेमामध्ये एक मोठी पण छोटी गोष्ट अशी ही गोष्ट आहे ज्याच्यामध्ये 4 ते 6 मुख्य पात्र कलाकार आहेत, त्यांच्या भोवतीच हा सिनेमा फिरतोय. सो हा सिनेमासाठी ज्यावेळेस कास्टिंगच्या बाबतीत आम्ही डिस्कस करत होतो, सो त्यावेळेस मॅम आणि सर ह्यांचा होकार आल्यानंतर आम्ही असं ठरवलं की आता ह्याच गोष्टीला घेऊन पुढे जायचंय. अशा पद्धतीने हा सिनेमा घडत गेला आणि या सिनेमाच्या बाबतीत काही सांगायचं नाहीये. <laughs>